कधीतरी सकाळचा थोडा थोडा स्वयंपाक शिल्लक राहतो, मग आपण काय करायचा हा विचार करतो. आणि माझ्याकडे आज दोघेच जण जेवणार होते, तर माझ्याकडे एक वाटी भात होता सकाळचा आणि एक वाटी कोबीची भाजी होती, ज्याच्यात चणा डाळ, कांदा, हिरवी मिरची घालून बनवलेली होती. मस्त होती कोबीची भाजी. मी काय केलं आहे, त्यामध्ये भातामध्ये आणि कोबीच्या भाजीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ टाकलं, अर्धा चमचा गरम मसाला, जिरेपूड आणि हळद आणि एक चमचा लाल तिखट आणि थोडंसं हिंग टाकलं. वाटलेली हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, एक कांदा आणि भरपूर कोथिंबीर. खूप मसाले टाकण्याची गरज नाही. आपण लाल तिखट, जिरेपूड आणि हिरवी मिरची, लसूण टाकले त्याच्यानेच त्याला खूप छान चव येते. शिवाय कोबीच्या भाजीला सर्व मसाला घातलेला आहे, त्याच्यामध्ये भिजवलेली चणा डाळसुद्धा आहे, त्यामुळे आपण याची जी रेसिपी बनवणार आहे ना ती खूप छान लागणार आहे चवीला. मी थोडंसं लिंबू पिळलं आहे आणि एक चमचा तेल टाकून सगळं सुकं मिश्रण आधी आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं म्हणजे दोन ते तीन चमचेच पाणी आपल्याला लागणार आहे, कारण कोबीच्या आणि भाताच्या ओलसरपणामध्ये आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थालपीठापेक्षा सुद्धा थोडंसं घट्ट मळायचं आहे, भाकरीपेक्षा सुद्धा थोडं घट्ट, खूप पातळ नाही करायचं आहे हे, कारण शिजवलेल्या भाजीमध्ये भातामध्ये पीठ मीठ पडलं की ते पातळ होतं. लगेच आपण याच्या छोटे छोटे थालपीठं किंवा पॅनकेक बनवायला घ्यायचे आहेत. लोखंडी तवा मी तापत ठेवला आहे. हाताला थोडंसं पाणी लावून छोटा गोळा घ्यायचा आणि हातावर जाडसर अशी टिक्की बनवायची. तव्याला तेल लावून घेतलेलंच आहे आपण. पाण्याचा हात लावून ती थोडीशी पसरवून घ्यायची, पातळ करून घ्यायची, म्हणजे सगळ्या बाजूने त्या छान भाजल्या जातात आणि मस्त टेस्टी होतात. अशाच पद्धतीने एका वेळेला मी तीन टिकी, तीन थालपीठं म्हणू शकतो आपण, बनवून घेतलेले आहेत. हाताने पाणी लावून असे पातळ करून घेतलेले आहेत. कडेची बाजू थोडीशी लालसर दिसायला लागली त्याच्या किनारी की तवा फिरवून घेतला, अर्धा अर्धा चमचा तेल सोडलं आणि मग अगदी दोन मिनिट आपण ह्याला झाकण ठेवायचं, म्हणजे आतपर्यंत ते छान वाफवले जातात आणि पीठसुद्धा शिजलं जातं, त्यामुळे चवीलासुद्धा छान लागतात. दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन मिनिटं वाफवून घ्यायचं. तुम्ही याला पॅनकेक म्हणू शकता किंवा मिनी थालपीठसुद्धा म्हणू शकता. कधीतरी सकाळच्या थोड्या थोड्या भाज्या, थोडा भात शिल्लक असतो आणि ते कोणी खाणार नसतं, मग आपल्याला त्याचं काय करायचं समजत नाही आणि जेवायलासुद्धा खूप जण नसतात, तर असं काहीतरी केलं तर सगळेजण आवडीने खाणार आणि फस्त होणार. ओळखता देखील येणार नाही तशी मस्त अशी थालपीठं तयार झालेली आहेत. कोबीची भाजी एकदा खाल्ल्यानंतर परत माझ्याकडे कोण खात नाही म्हणून मला हे करावं लागलं. आता हीच भाजी घालून केलेले ही रेसिपी मात्र सगळ्यांनी खाल्ली. तुम्हीसुद्धा असं करून बघा, आवडल्यास लाईक करा.